हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान अंतर्गत छत्रपती संभाजीनगर प्रदेशात अंबाजोगाई आगार 76 गुणासह प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्यानिमित्त गुणवंत स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सत्कार व विजय महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला विभागीय वाहतूक अधिकारी श्री राजकुमार दिवटे साहेब, श्री शिवराज कराड साहेब, विभागीय वाहतूक अध्यक्ष श्री नारायण मुंडे, विभागीय लेखा अधिकारी श्री अविनाशजी मंजुळे, स्थापत्य अभियंता श्री बालाजी कौलगे, विभागीय सांख्यिकी अधिकारी अंबाजोगाई आगार व्यवस्थापक श्री अमरजी राऊत साहेब, श्री गिरी साहेब, श्री पल्लेवाड साहेब, श्री खाडे साहेब, श्री दौंड साहेब, श्री धस साहेब, आजचे सत्कार मूर्ती स्वच्छता कर्मचारी श्रीमती सुमन पांडुरंग साठे, श्रीमती आशा किसन गायकवाड, श्रीमती कोंडाबाई प्रमोद वाघमारे, श्रीमती पुष्पा अनिल ताटे यांचा सत्कार साडी चोळी प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. तसेच आगारात सामाजिक विशेष कामगिरी मदत केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार श्री लाड वाहक क्रमांक 25498, श्री देवकर चालक 18964, श्री योगीराज चाटे वाहक, श्री प्रदीप थिटे चालक 21141, श्री गणेश फड वाहक व Shri Ravi Gite social media team open जिप्सीसह अंबाजोगाई आगारातून डीजेच्या तालावर बक्षीस मिळाले. ट्रॉफी बक्षीस मिळालेल्या प्रतिमात्मक चेक दशलक्ष रुपये मिळालेल्या मिरवणूक काढण्यात आली. आंबेडकर चौक, बसस्थानक, शिवाजी चौक आणि कार्यक्रमाचा समारोप बसस्थानक या ठिकाणी करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विभागीय वाहतूक अधिकारी श्री राजकुमार दिवटे साहेब यांनी स्वीकारले. श्री अमरजी राऊत आगार प्रमुख अंबाजोगाई यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप थिटे चालक यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ केंद्र मॅडम यांनी केले. तसेच अंबाजोगाई आगारातील सर्व कर्मचारी यांच्या वतीने रुचकर भोजनाचा आस्वादही सर्व मान्यवर कर्मचारी यांना करण्यात आला. सर्व कर्मचारी अधिकारी यांच्या विशेष प्रयत्नामुळे आपणास 10 लक्ष रुपयांचे बक्षीस मिळाले. डीजेच्या तालावर अधिकारी कर्मचारी यांनी नाचत हा आनंद व्यक्त केला. यावेळी सर्वांनी तळमळीने काम केले व सर्वांचे मनपूर्वक आभार. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
ST महामंडळामार्फत मागच्या एक वर्षभरामध्ये जे काही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती, त्या स्वच्छता मोहिमेमध्ये सध्या अंबाजोगाई आगार हा छत्रपती संभाजीनगर या प्रदेशामध्ये प्रथम क्रमांक मिळून 10 लाख रुपयाचे बक्षीस मिळवलेले आहे. त्याबद्दल सर्व स्वच्छता कर्मचारी, अंबाजोगाई आगारातील सर्व कर्मचारी तसेच सर्व अधिकारी व माझे अंबाजोगाई बसस्थानक हे स्वच्छ ठेवण्यासाठी जे काही माझ्या अंबाजोगाई शहरातील प्रवाशांनी जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी आगाराच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या स्वच्छता अभियानामध्ये जे काय बक्षीस रूपानं पैसे मिळालेले आहेत त्या पैशामध्ये 60% हे महामंडळाला खर्च केले जातील व 40% हे सर्व कर्मचाऱ्याच्या कल्याणासाठी खर्च केले जातील. या बक्षीस मिळण्यामध्ये अंबाजोगाई येथील सर्व कर्मचारी, प्रथमतः सर्व नागरिक यांचे आम्ही विभागीय कार्यालयातर्फे सर्वांचे आभार मानतो व यापुढेही अंबाजोगाई आगार हा प्रथम क्रमांक महाराष्ट्रात मिळवण्यासाठी प्रयत्न करेन व करावा अशी इच्छा व्यक्त करतो.
विजय करा दोन मिनिटांमध्ये. विजय विजय. स्वच्छता अभियानमध्ये या चार महिलांनी मान सन्मान मिळवून दिलेला महिलांचा, स्वच्छता अभियानामध्ये या चार महिलांनी सन्मान मिळवून दिलेल्या महिलांचा, या आगाराचे आगार प्रमुख आगार अमरजी राऊत साहेब यांचा, या विभागीय अधिकारी चिवटे साहेबांचा, श्री शिवराज कराड साहेबांचा, सर्व अधिकाऱ्यांचा, सर्व कर्मचाऱ्यांनी मोलाचं योगदान देऊन आज मोठा कार्यक्रम संपन्न केला या कर्मचाऱ्यांचा.
मावशी, आपण अंबाजोगाई बस आगारातील चौघी महिलांनी अतिशय स्वच्छता केली आणि आज अंबाजोगाई बस आगाराला 10 लाखाचं पारितोषिक मिळालं. आपण चौघींनी या ठिकाणी खूप उत्कृष्ट काम केल्याबद्दल आगाराच्या वतीनं आज आपला या ठिकाणी सन्मानही करण्यात आला. काय वाटते आपल्याला?
अभिनंदन.
आनंद वाटतंय,
आनंद वाटतंय आम्हाला, आनंद वाटतंय आम्हाला. 20 वर्षे ही STची सेवा केली आणि त्याबद्दल रातपाट कष्ट करून आम्ही 10 लाख मिळवले. आम्ही राऊतसाहेबाचे अभिनंदन, आम्ही सर्वांचे सहकार्य आमच्याबद्दल केल्यामुळे
आमच्या अंबाजोगाई डेपोला आणखीन असेच बक्षीस
मिळाले. आम्ही कष्ट केल्याबद्दल आम्हाला आभार आहे. आम्ही सर्वांचे आभारी आहे आणि हे काम केल्याबद्दल आम्ही आभारी आहे.
शेटे साहेब, आपण बस कर्मचारी आहात आणि आपल्या अंबाजोगाई आगाराला या महिलांनी, या रणरागिणींनी 10 लाखाचं पारितोषिक मिळवून दिले. आपल्याला काय वाटतंय?
खरोखरच आम्हाला आजच्यासारखा आनंद या पुढेही मिळाला नाही आणि या नंतरही मिळणार नाही. या महिलांचं करावं तेवढं कौतुक आज कमीच आहे.
चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारी व्यक्ती, सफाई कामगार काय करू शकते, आज आमच्या अंबाजोगाई आगाराला व अंबाजोगाई शहराला दाखवून दिलं. या महिलांना आमच्या आगाराचा आज मोठा मान आणि सन्मान छत्रपती संभाजीनगर या प्रदेशामध्ये 76 गुण मिळून प्रथम क्रमांक मिळून आज डीजेच्या तालावर सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना नाचवण्याचं काम या स्वच्छ केलेल्या चार महिला या भगिनींचं मी मनापासून सर्वप्रथम अभिनंदन करतो. खरोखरच या कामाला आज सर्व कर्मचाऱ्यांनी योग्य वेळ दिला, नियोजन दिलं, पत्रकार बांधवांनी सहकार्य केलं, डीजेवाल्यांना डीजे मोफत दिला आणि आजच्यासारखा आनंद गगनाला मावेल आणि इतिहासामध्ये नोंद राहील आणि सूर्य आणि चंद्र तोपर्यंत इतिहास राहील असं कार्य या चार चार महिलांनी केलं. पुन्हा एकदा या चार महिलांचे मी मनापासून अभिनंदन करतो व धन्यवाद देतो. यापुढेही आमचा अंबाजोगाई आगार 50 लाख रुपये पात्र बक्षिसामध्ये आमचे सर्व कर्मचारी याला पात्र ठरतील. आणि उत्पन्नाबाबतीत सुद्धा मी या सांगतो, अतिशय तळमळीने सांगतो, या कर्मचाऱ्याला अंबाजोगाई आगारामधल्या अगोदरच सखोल आणि प्रामाणिक ज्ञान असल्यामुळे आणि सर्वांची एकी असल्यामुळे ह्या आगाराचं नाव अंबाजोगाई आगार बीड विभाग हा अख्ख्या महाराष्ट्रात ओळखीत आहे. म्हणून पुनश्च एकदा मी कर्मचाऱ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.